Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे भैयासाहेब कांबळे. मी आलो आहे मोहोळ तालुक्यामध्ये. ह्या ठिकाणी अपक्ष उमेदवार Amol Naiknavare यांनी अपक्ष उमेदवारी मागे घेतली आहे. तर यांच्या मागचं कारण काय असणार आहे त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमका अर्ज मागे घेण्याचं कारण काय असणार आहे? सर नमस्कार.
नमस्कार.
मागे सर, तुम्ही मागे सर का थांबा, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही काहीच असं धरा, असं हां, असं धरा, हां असं. आता काहीच तुम्ही काय करू नका, हां धरा असं काय करू नका. नेमका कसं आहे असणार आहे परिस्थिती?
नमस्कार, मी अमोल दादाराव नाईकनवरे. मी मोहोळ विधानसभेमध्ये फॉर्म अपक्ष हा भरला होता आणि भरल्यानंतर की माझं गावच आहे हिवरे, तर मला असं वाटलं की आपण पहिलं गावी गावी जाऊन लोकांना भेटून आणि आपलं नाव त्यांच्या मनामध्ये म्हणजे नाही का मनामध्ये राहण्यासाठी तर मी पहिल्यांदा असं काम करणार आहे की 146 जे गावं आहेत त्यामध्ये जाऊन सगळ्यांना भेटून आणि सगळ्यांची जे काय कामं आहेत, काय अडचणी आहेत, ते त्यांची म्हणजे अडचण काय आहे त्यांची ते दूर करण्याचं मी काम करणार आहे ह्याच्यापुढे. आणि तर मी फॉर्म माघार घेतला आणि आता मी इथून पुढं 5 वर्ष जे
माघार घ्यायचं कारण?
माघार घ्यायचं कारण म्हणजे की मला असं वाटलं की आपण पहिलं काम करू, कारण का मी राहिला पुण्यामध्ये, पुण्यामधून मी माझं गाव आहे हिवरे आणि मी हिवऱ्यामध्ये आल्यानंतर आपण जे केलं म्हणजे हिवऱ्यामध्ये मी काय कामं केलेत, तर माझं असं वाटलं, मला वाटलं की आपण प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपलं एक वर्चस्व निर्माण करावं. आणि त्यानंतर माझं असं ठरलं की पुढच्या पंचवर्षामध्ये मी 100% लढवणार आणि असं लढवणार की म्हणजे काही म्हणजे सांगू शकत नाही ते गोष्ट, असं लढवणार. कारण की मी सगळ्यांच्या, आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज तुमच्या कसल्याही प्रॉब्लेम असतील, कसल्याही अडचणी असतील, माझा नंबर मी तुम्हाला देत आहे. तुम्ही कधीही एनी टाईम मला फोन करा. कुणाचं ॲडमिशनचं काम असेल, कुणाची जागा कुणी म्हणजे सावकारांनी कुणी बळकवली असेल, तुम्ही मला कधीही कॉल करा, मी तुमच्यासाठी कधीही धावून येईल. तुमचा मी मुलगाच आहे, तुमचा भाऊच आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मी आजपर्यंत कुणालाही पाठिंबा दिला नाही आणि कुणाकडेही गेलो नाही. मी माझा फॉर्म भरला होता, फॉर्म मी काढून घेतला, माझ्या सहखुशीने काढून घेतला, कुणाच्या दबावाखाली नाही घेतला ना कुणाच्या सांगण्यावरून नाही घेतला. तर मित्रांनो, त्यासाठी मी आत्ता इथं आलो, तुम्हाला सांगतो की का की बाबा तुम्ही परत म्हणले असते की याला हा माणूस कुठं गायब झाला, हा माणूस मीडियाला दिल्लीपर्यंत पोहोचवणार होता, तर ह्या माणसाचं कुठं गेलं बोलायचं. तर त्यामुळं तुम्ही काही कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका आणि मी टेन्शन घेणार नाही. मी तुमच्यासाठी सदैव पळेल. तुम्ही मला कधीही अडीअडचणीला फोन करा, कधीही काय करा, माझा नंबर देतोय तुम्हाला मी. तुमचं ॲडमिशनचं काम असेल कुठं, कुणाचं कामाचं काय असेल, कुणाचं हॉस्पिटलचं काय असेल कुठं, मला कधीही फोन करा, तुमच्यासाठी मी धावून येईल. आणि आता दुसरी एक गोष्ट अशी एक सांगायची होती तुम्हाला की माझे पुण्यामधले पण बरेच लोक आहेत, म्हणजे आमचे राहुलदादा कराड असतील MITचे, परत संजय भाई धरमसिंग असतील, रमेश काळे असतील, अजून कुंबरे असतील. तर ह्या लोकांना पण असं शॉक बसला की मी फॉर्म माघार का काढला. मला ते म्हणले की तू का काढलास फॉर्म माघार. पण मी पण त्यांना असं सांगितलं की बाबा मी नाही, आता मी पहिलं काम करणार, काम करून जनतेसमोर जाणार. आणि मी आजपासून तुम्ही मला माझा एक कधीही तुम्ही मला फोन करा, मी आजपासून तुमच्यासाठी कधीही धावून येईल आणि मी गावी गावी फिरणार आणि मी तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आता जे इलेक्शन करणार आहे, मतदान जे करणार आहे, तर तुम्ही अशा माणसाला मत करा द्या की तो तुमच्यासाठी कधीही धावून येऊ शकतो. तुम्ही त्याला कधी डायरेक्ट फोन करा, तुम्ही आत्ताही फोन त्यांना करा, तुमचा फोन उचलतात का पहिलं बघा. ज्या माणसाने तुमचा फोन उचलत नाही तर त्या माणसाला मत देऊन काय उपयोग आहे. ज्या माणसाने तुमचा फोन उचलला, बोलले, तुमचं काय अडीअडचणी हे केल्या, तर तुम्ही हा विचार तुम्ही मित्रांनो करा, ताईंनो तुम्ही हा विचार करून तुम्ही मतदानाला जावा. आणि मी तुमचा आहे आणि तुमचाच राहणार. तुम्ही मला कधीही कधीही कॉल करा. आणि मी कधी अजूनपर्यंत मी कुणालाही म्हणजे फॉर्म माघार घेण्यासाठी मला काय कुठून मी म्हणजे म्हणतात ना लोक इकडे चला तिकडे चला, मी गेलो नाही आणि जाणारसुद्धा नाही. मी कुठल्याही आमिषाला बळी पडलो नाही आणि कुणाच्याही दबावाखाली मी फॉर्म माघार घेतला नाही. मी माझ्या स्वतःच्या सहखुशीने फॉर्म माघार घेतला आणि मी पुढच्या पंचवर्षीमध्ये अशी तयारी करतो ना, तुम्ही फक्त मला कधीही फोन करा, एनी टाईम तुमच्यासाठी मी हजर आहे. आणि हे लोक जे आता येतील निवडून, निधी आला किती निधी आला, तुमचंही बारीक लक्ष पाहिजे त्याच्यावरती की निधी आला किती, काम झालं किती, हे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. माहितीच्या अधिकाऱ्यामध्ये जाऊन तुम्ही सगळं काढू शकता सगळ्यांचं की बाबा कुठं गेला निधी. तर तुम्हीही ही जनता, आणि तुम्हाला सांगतो ही निधी म्हणजे काय त्यांच्या खिशातले पैसे नसतात, बापाचे पैसे नसतात त्यांचे, हे आपले पैसे आहेत. आपण जो टॅक्स भरतो, आपण जे आता समजा तुम्ही बिस्किट पुडा पण घेतला त्याच्यावरती पण तुम्ही टॅक्स भरताय.
त्याच्यावरती पण तुम्ही GST भरताय. तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये गेला तिथे पण तुम्हाला GST भरायला लागतो. तर हे तुम्ही लक्षात घ्या, हे पैसे तुमचे आहेत, म्हणजे हे पैसे आपले आहेत. आपण सगळ्यांनी एकत्र राहून ह्याचा आपण न्यायनिवाडा करू. आणि तुम्ही कधीही मला फोन करा, एनी टाईम माझा फोन 24 तास तुमच्यासाठी सेवेमध्ये आहे.
ओके, ठीक.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.